Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आणि आपले ला लाडके नेतृत्व सन्माननीय शेखर निकम साहेब यांच्या यांच्याकडे आपण अनेक व्यथा सांगायला येतोच, पण त्याचबरोबर आता जे खालचं झा मागचं आता झालेलं हे इलेक्शन, लोकसभा इलेक्शनमध्ये थोडंसं इकडं तिकडं झालंय ना असं म्हणणार नाही, पण आज एक रुपी आपला मोहल्ला मोहल्ला तो सरांचा घरचाच आहे, पण त्याचप्रमाणे शेवटी घरची भाकरी ही महत्त्वाची असते. चटणी बरे भाकरीवरती चटणी बरेच लोक ठेवतात, पण चटणी गेली की ती भाकरीच राहते, पण भाकरी असणं हे महत्त्वाचं आहे. आणि सन्माननीय आपले शेखर सर हे आमदार आहेत, त्यावेळेला आमदार नसताना पण आपल्याला मोहल्ल्याला मदत करत होते. म्हणजे कुठलीही मदत असू, मग ती विहिरीची असू दे, पाण्याची असू दे, किंवा मशिदीच्या बाबतीत असू दे, किंवा कब्रस्तानच्या बाबतीत असू दे, अशा अनेक आणि वैयक्तिक अशी कितीतरी मदत. मग कुणाला कॅन्सर झालंय, कुणाला काय झालंय, कुणाला काय झालंय की सर बघा हे असंच आहे, तर सर सरांनी मागचं पुढचं न बघताना शौकत काय मदत करायला पाहिजे किंवा हे करायला पाहिजे, चट दिवशी लगेच मग तिथं पेन घ्यायचं आणि लगेच ती मदत करायची. हस्य परस्य सर आजपर्यंत मदतच करायला आलेले आहेत. पण कालच्या इलेक्शनला थोडंसं इकडे तिकडे झालं, पण हे हे सगळं बाजूला ठेवून आत्ताचं होऊ घातलेलं आपलं आता विधानसभेचं इलेक्शन आपल्या समोर येणार आहे आणि आलेलं जवळजवळ आहेच, ते आपण माझ्या मते आपल्या रात्री ठरल्याप्रमाणे आपण एक जीवानं आपला घरचा माणूस म्हणून आपण एक दिलाने आपण सरांचं इलेक्शनचं काम, आणि नुसतं आम्ही जेंट्स नव्हे तर लेडीजने सुद्धा ठरवलंय की सर तुमचं काम आमची आम स्वतःची आमची गाडी घेऊन आम्ही सगळ्या वाडी वस्ती जाऊन आमच्या मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये जाऊन किंवा सर हे नुसते हे भाजपचे नसून हे आपले आहेत, शेखर सर हा आपला माणूस आहे आणि ह्या आपल्या माणसाचं काम, आपल्या आपल्या माणसाला मतदान देणं हे आपलं काम आहे. हे प्रत्येकांना समजून बोल समजवण्यासाठी हे प्रत्येक महिला किंवा आमचे पुरुष आम म्हणजे आता जे आलेले आहेत ते एक एक म्हणजे कमी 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 दिसतात, पण याच्या याच्या चौपटीनं लोक आपले लोक आप आपल्या आपली गाडी घेऊन प्रत्येक मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये आपलं हे काम करणार आहेत. आणि हे काम जास्तीत जास्त आपल्या मोहल्ल्यातून नव्हेच, मोहल्ल्यातून आपलं मतदान पडणारच आहे, पण आपले म्हणजे आपले ना, ना सगळे सोयरे किंवा आपले नातेवाईक त्यांच्यापर्यंत जाऊन आपलं काम हे करणं गरजेचं आहे. कारण आपला माणूस, माझं मत आहे की सगळ्याच म्हणजे जवळजवळ सगळ्या मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघात पर्यायानं आपल्या गावात किंवा आपल्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात आपल्या मुस्लिम समाजाचं जे मतदान आहे त्या मतदानामध्ये जास्तीत जास्त मतदार संख्येनं सर निवडून येण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करण्याचे आणि आपल्या सगळ्यांना वेळ काढणं गरजेचं आहे.
सर काय पाच या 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 ऑफिस येत आहे.
आणि हे वेळ आपण काढायलाच पाहिजे, कारण सर आज आमदार आहेत, सर उद्या आमदार नसतील,
होय, हे ते सूर्यकांत साळुंके सर माझे,
पण सर आमदार नसले तरी आमदार आहेत आणि सर राजे आहेत. कारण प्रत्येक वेळा आपण बा माझ्या माझ्या मुलग्याचं माझे हे पैसे कमी करायचे, माझ्या नातवाचे कमी करायचे, माझा जो संघर्षाला भाचा आहे त्याचे कमी करायचे, माझे रत्नागिरीला तो माम्या भाऊ ते कमी करायचे.
सूर्यकांत साळुंके आहेत ना, त्यांना
म्हणजे प्रत्येक वेळा आपली ओळख की आपण आपल्या गावातले आहोत म्हणून आपल्या गावातले आमदार आहेत म्हणून आपण प्रत्येकांना यायचं, चिठ्ठ्या द्यायचे आणि सरांनी लगेचच आपलं काम मंजूर करायचं. पण आपण काम म्हणजे या एक मुखानं आपलं सरांचं आपण काम करूया. आणि आपण नुसतं यात न मला सांगा, म्हणजे पुढचं मला थोडंसं बोलायचं आहे की आपलं बोलणं पण गरजेचं आहे. कारण सरांनी म्हटलं तर ह्या संस्थेमार्फत अनेक रिक्षा घेऊ शकतात, अनेक मोटर म्हणजे अनेक म्हणजे फोर फोर व्हीलर घेऊ शकतात आणि अनेक दुकानं टाकू शकतात संस्थेने ठरवलं तर. पण हे न करता आपलेच लोक आहेत, आपल्या गावातले आहेत, मग तो मुस्लिम असू दे किंवा हिंदू समाज, अनेक अनेक समाजाचे लोक असतील, अनेक समाजाच्या लोकांना हस्ते परस्ते का होईना ही मदत सरांच्या मार्फत किंवा संस्थेमार्फत ही केली जाते.
माझे हो चहा पाणी दे.
आणि नुसतेच गाड्या नाही तर आज मला सांगा हा हा सगळा प्रसार सरांनी उभा केला किंवा कैलासवासी सन्माननीय गोविंदराव निकम साहेबांनी हा प्रसार उभा केलेला आहे. या हेतून आज बरीचशी लोक आपला हे काय म्हणतो त्याला छोटी छोटी हॉटेल हॉटेल चालू करतायत. त्या हॉटेल का छोटी छोटी घरगुती जेवण जेवणाचं कार्य चालू आहे. म्हणजे पर्यायानं आपलं कुटुंब त्याच्यावरतीच चालू आहे. पर्यायानं आज आपलं माझा मुलगा फॉरेनला आहे की नाही याला न महत्त्व देता आज आम्ही बरेचसे आमचे व्यवसाय या संस्थेवरती निगडीत आहेत. मग हे आपण आपण ते आकलन केलं पाहिजे, आपण ते अंगावर घेतलं पाहिजे आणि आपण अंगावर घेऊन हे काम करायला पाहिजे. माझं मत आहे, आपल्याला माझी विनंती आहे की सरांचं मत सरांचं हे काम करणारच आहोत, पण मोहल्ला मर्यादित न करता पूर्ण तालुक्यात, दोन्ही तालुक्यात मा तुम्ही प्रत्येकाचे सगळे सोयरे आहेत, त्यांनी आत्तापासूनच आत्तापासूनच सर न सांगता आपण आत्तापासूनच फोन करून प्रत्येकाला बा हे आमचे सर उभे राहणार आहेत व त्यांना मतदान करा. मग पर्यायानं आपण आता मच्छी व्यवसाय करणारे पण आमचे लोक आहेत, पर्यायानं आमच्या अन्य समाजात सुद्धा त्यांची ओळख आहे, अन्य समाजात सुद्धा त्यांचं कनिष्ठ संबंध आहे, तर त्यांनी पण त्या लोकांना सांगायला पाहिजे मग सर हे आमचे घरचे आहेत, तुला कधी पण उपयोगी पडेल तर मी आहे, पण सराला ह्या वेळा सरांना मतदान करायचं, कुठेही तू जाऊ नकोस, कुठल्याही पक्षाला मतदान करू नकोस. शेखर निकम म्हणून जे उभे राहणार आहेत त्यांना भरघोस मताने आपण निवडून देण्यासाठी आपण सगळ्यांनी सर्वोत्तरी आपण सहकार्य करायचं आहे. आणि आपण आजच्या आम्ही बोलल्याप्रमाणे आज इथं आलात त्याबद्दल मी मोहल्ला कमिटीच्या वतीनं मोहल्ला आडरेकर मोहल्ला या मोहल्ल्याचा अध्यक्ष म्हणून मी सर्वांचे आपल्याला आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोगत व्यक्त केलं. आपण सर्व चाडरेकर मोहल्ल्यातील प्रमुख मंडळी, माझ्या सगळ्या भगिनी, माता आणि माझे तरुण मित्र, खरं म्हटलं तर इलेक्शन झालं, इलेक्शन त्यावेळचं झाल्यानंतर सगळ्या गोष्टी कधी कधी दरवेळी थोड्याफार बदलत असतात, परंतु मला अभिमान आपल्या सर्वांचा एवढा आहे की हे सगळी घटना घडल्यानंतर आपण मनापासून आलात आणि आपल्या भावना व्यक्त केल्या. ही खरं म्हटलं तर माझ्या आयुष्यातली खूप मोठी घटना आहे, कारण मी काय चर्चा पण नव्हती आपली झाली, माझी तुमचंही बोलणं नव्हतं झालं, आणि मला तो विश्वास आहे की माझ्या वेळी तुम्ही शंभर टक्के पाठीशी आपण राहणार. परंतु हे सगळं असताना ह्यावेळी आम्ही काय घडलं, चूक झालं, काय झालं, ज्या त्यावेळी ज्या पद्धतीने प्रचाराची दिशा होती, ज्या पद्धतीने देशामधलं वातावरण होतं, त्याला सगळेच जण अपवाद राहू शकत नाही. कारण शेवटी ह्या गोष्टी सांगत असताना असं काही घडणारं जरी नसलं तरी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणीची भाषणं असतील, वेगवेगळ्या ठिकाणाचे बोलणं असेल, त्याच्यावरनं हा संभ्रम निश्चितपणे निर्माण झाला होता. पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की काही झालं ते काही ज्यावेळी आपल्या समाजावर कधी अन्यायाची वेळ येईल किंवा काय असा प्रसंग येईल, त्या आमदारकीत आपला काय मोठा जीव अडकलेला नाही. आमदारकी काय आहे काय नाही काय, आपण ही जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र करतोय का त्या आमदारकीतून दोन रुपयाचं मला पैसे मिळतात अशातलाही भाग नाही. किंबहुना नसेल तर माझ्या एवढा सुखी कोण नसेल आर्थिकदृष्ट्या विचार केला तर. परंतु आपल्या समाजाशी निगडीत कधी कोणालाही कधीही डावललं जाणार नाही, माझी कायमस्वरूपीची भूमिका आहे. मग वेळेला त्यासाठी काही करावं लागलं तर ती करण्याची माझी ताकद. हे सगळं करत असताना मला आपल्या सर्वांबद्दल प्रचंड आज अभिमान पण वाटला आणि माझं मन पण भरून आलेलं आहे की हे सगळं, आणि ह्याची मला जाणीव पण आहे की स्वर्गीय निकम साहेबांच्यामुळे आपण सगळेजण कुठंतरी त्यांच्या रूपाने माझ्याशी निगडीत आहात, त्यामुळे ती जाणीव ठेवूनच मी पुढेही काम करीन. काही गोष्टी झाल्या गेल्या चालू असतात, कारण शेवटी आपण सगळ्या गोष्टी त्या त्या परिस्थितीनुरूप असतात, त्या परिस्थितीची आम्हालाही जाणीव होती. मी एक असं नाही गेलो ना कुठच्या मोहल्ल्यात गेलो, खालच्या मोहल्ल्यात गेलो, बा तीन महिने ट्रॅ पाणी आहे, टँकर तुम्हाला, म्हणजे आता असं ते शेवटी ती एक एक काय असतं, आपल्याला कोणीतरी अन्यायाचा निगडीत असेल किंवा अन्य काय असेल, एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया एक वेळ आपण करत असतो. त्यातून ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या. मतं पुढं काय किती काय ह्याचाही विचार माझ्या डोक्यात फारसा नसतो. पण तुम्ही आणि आम्ही एक आहोत, आपण सगळे एका कुटुंबातले, विशेषतः सावर्ड्यातील प्रत्येक माणूस हा स्वर्गीय निकम साहेब आणि आपल्या कुटुंबातला माणूस आहे, या उद्देशाने मी सातत्याने मदत करत असतो किंवा जे काय मला शक्य असेल, आणि ह्याची मदत केलेली मी ह्या कानोकान त्या कानाला पण करणार नाही याची दक्षता पण घेतो. काल परवा डेरवणला वादळ झालं, शौकतभाई जमीर नाही वाटतं आले, तीन तीन साडेतीन लाखाचा पत्रा त्याच्या हातानंच त्यांनी सगळ्यांना आपण दिलं.
नाही. होय.
कोणी ते दहावीस दिले त्याचा गाजावाजा मोठा होतो. आपण कधीच या दिलेल्या गोष्टी लोकांना, ह्यात काय मोठेपणा नाही. आपण आज पाण्याचा टँकर दिला हा का आपल्यासाठी मोठेपणा आहे का? आपल्यासाठी तो तसा बघितलं कमीपणा आहे, पण त्याची भरपाई करायसाठी मी माझ्या मी समजा आता आहे तिथं असतो तर मला कोणाच्या दारातही जायची वेळ नव्हती, कारण काय भूमिका होती, शिवसेना पाठीशी होती, सगळे पाठीशी आहेत, आपल्याला काय कोणाला हाजी हाजी करायची वेळ नव्हती. परंतु आपल्या भागातली काही महत्त्वाची कामं होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं एमच एमच होतं की पाच वर्षात माझ्या सावर्ड्याचा धरण मंजूर व्हायला हवं, माझं कोंडमाळ्याचं धरण मंजूर झालं पाहिजे, माझं डेरवणचं धरण दुरुस्तीला निघालं ते मंजूर व्हायला पाहिजे, आणि मग जी रखडलेली कामं आहेत ती मंजूर व्हायला हवी. तर सत्तेत जाण्याशिवाय आपल्याला पर्याय नव्हता. आणि पुढची परिस्थिती काय आहे काय नाही सांगू शकत नाही. सुदैवाने मला अजितदादांनी खूप मोठी साथ वेळोवेळी दिलेली आणि सावर्ड्याचं नव्वद कोटीचं धरण आपण मंजूर केलं, तर पुढच्या किंवा त्याच्या पुढच्याला ही नदी आपली बारमाही होणार आहे. एकदा का नदी बारमाही झाली की हा पाण्याचा प्रश्न आपला कायमस्वरूपी सुटणार आहे. डेरवणचं धरण आपण मंजूर करून घेतलं, ते दुरुस्तीचं पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी केलं जाईल. सावर्ड्याची बावीस कोटीची पाणी योजना मंजूर करत असताना ह्या लोकांना माहीत पण नव्हतं, ह्या म्हणजे ग्रामपंचायतीशी निगडीत. मी यांना म्हटलं आपण ती बावीस कोटीची मंजूर करून ठेवतो, माझ्या हातात आज संधी आहे, पुढं आपण काय सांगू शकत नाही. ती जर शौकतभाई केली नसती तर आज परिस्थिती काय असती.
पेंटाम कदम कदमवाडी तो मुंबईतच आहे.
मी ती एवढ्यासाठीच केली की पावसाचं पाणी नदीचं डायरेक्ट विहिरीत येतं आणि मग ते पाणी पावसात प्यायला लागतं, त्याच्यातनं रोगराई वाढू शकते. तर डेर आंबतखोलवरचं पाणी एक स्टॉकमध्ये असेल, फिल्ट्रेशनचं पाणी चार महिने पावसात मिळेल, बाकी वेळी ती योजना बंद राहील, कारण आपल्या प्रत्येकाच्या चालणार आहे. तिथेही सोलारची सिस्टीम जर जागा बघितली तर सोलारमध्ये गेलो तर लाईट बिल देखील आपली कमी येणार. हे जर ह्या सगळ्याचा विचार केला तर सावर्डा परिसरात आज एकही वाडी अशी नाही की जिथं मी आपण काम करू शकलो नाही. असं सगळ्या वाड्या. आज बुद्धवाडीत पन्नास लाखाची पाणी योजना झाली म्हणून पाणी पितात, बाकी अनेक झाली, सभागृह झाली. मी तर बऱ्यापैकी कब्रस्तान माझ्या डोक्यात होतं की स्मशानशेड आणि कब्रस्तान ह्या दोन गोष्टी जरा चांगल्या कशा, म्हणजे सुविधा कशा येतील, का रिकामे असतात दोन तीन तास आपण जेव्हा जमतो तिथे कब ह्याच्यासाठी. समजा एखादी म्हणजे वयस्कर, असं नाही की वयस्कर आहे म्हणून, पण असे असतो तेव्हा गप्पा होतातच आणि त्या सगळ्या गप्पा ज्या आहेत त्या त्या स्मशानभूमीशी निगडीत करतात सगळे. दुसऱ्या दिवशी कोण विसरून जातो तो भाग वेगळा आहे. त्यामुळे स्मशानभूमीने कब्रस्तान करण्याची भूमिका मी घेतली होती, बरीचशी कामं केली. ह्या चिपळूण तालुक्यामध्ये तर शौकतभाई गोलकोटच्या कब्रस्तानाला एक कोटी रुपये मी आणून दिले. गोलकोट रोडला पन्नास लाख रुपयाचं कब्रस्तान मापामध्ये जवळजवळ पंचवीस तीस लाखाचं केलं. मधला मोहल्ला असेल, देसाई मोहल्ला असेल, बहादूर शेख असेल, ही सगळे मोहल्ले त्या त्या पद्धतीने आपण करत गेलो. हे एक संधी मिळाली, त्या संधीचा फायदा घेत असताना मी कधीच कोणावर रागावलेलं नाही, कारण तुमच्या सगळ्यांच्या जीवावर मी आमदार झालो. एखाद्या वेळी मागं पुढं काय कोणी केलं म्हणून ते राग घेऊन बसायची गरज नाही, कारण आज आपण जी पाच वर्ष आमदारकी जी झाली ती तुमच्यासारख्या सगळ्यांच्या जीवावर झालं. ठीक आहे, आताची परिस्थितीत काय थोडं मागं पुढं होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. कायमस्वरूपी मी तुमच्याबरोबर आहे. आमदार असेल नसेल तो काय मोठा काय आपल्यासाठी विषय नाही. आपल्या लोकांशी निगडीत ज्यावेळी आहे त्यावेळी आपण त्या दृष्टीने करू. अजून काही आपल्याला बऱ्याचशा गोष्टी चांगल्या करायच्या आहेत. त्याचा पाण्याचा विषय जसा आहे, एक डेरवण धरण झालं, तिकडची लाईन डेव्हलप झाली. एक उद्या खोतवाडीने कोंडमाळा धरण होईल, इकडची लाईन विकसित होणार. बाहेरून लोक आपल्याकडे राहायला येत नाही तर आपले धंदे काय होणार आहेत अशातला समज. आपलंही गाव आहे, कडेला कोंडमाळा आहे, तिकडे कडेला असुर्डाही आहे. मग त्याच्यापेक्षा आपल्याकडे वस्ती वाढली, कारण आपल्याकडे शिक्षण संस्था होती, सेंट्रल झालं. डेरवणवाल्यांनी आज मेडिकल कॉलेज, भले आपलं त्यांचं मधल्या काळात काय असेल, पण आज त्यांनी केल्याचा फायदा आहेच ना. आज तिथं कोणतीही बिर्याणी विकतोय, मुलांसाठी विकतोय, ते ते लक्षात घेतलं पाहिजे. ते बंद होईल तर आपल्या लक्षात येईल की ते बंद झालं पण आपला धंदा का कमी झाला.
कारण तो चालू असतो तेव्हा कोणाच्या लक्षात येत नाही आपल्याला. आपण म्हणतो नाही धंदा चांगला आहे, पण तो काय आहे, कसा आहे, कशामुळे आहे, ह्याही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि ही डेव्हलपमेंट अजून जशी वाढेल तशी लोकवस्ती आपल्याला जास्तीत जास्त येतील. कारण मी असं म्हणणार नाही चिपळूणचंही आपल्याला पुराचं काम करायचं आहे, पण लोक तिच्याऐवजी प्रेफर इकडं, कारण शैक्षणिक सुविधा आहे, ही वाढलेली लोकसंख्या पण आपल्याला खूप गरजेची आहे की उद्योगधंदे त्याशिवाय वाढणार नाही. अडरेकर मोहल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर ह्या सगळ्या वाडीमध्ये या मल्ल्या मोहल्ल्याचं प्रचंड योगदान आहे आणि याची जाणीव कुठेतरी हृदयात आम्ही ठेवूनच काम करतोय. आजही मी तुम्हाला सांगेन की आपल्या इथला कुठचाही मुलगा बी ए बी कुठेही आपल्या शाखेत यायचा असेल व्यावसायिक शिक्षणाला तर त्याला तुम्ही आणलं पाहिजे, त्याला सपोर्ट केला पाहिजे. थोडंसं आपल्याकडे काय होतंय, ज्याची परिस्थिती आहे ना तो घेऊन येतो, कारण त्याची ओळख असते, आणि खरोखर ज्याला कोण वाली नाही त्याला कोण आणत नाही. म्हणजे सुविधा घेत असताना, म्हणजे आपल्या इथलं असं नाही मी म्हणतो, ओव्हरऑल सांग, सुविधा घेताना ज्याला भरायचं शक्य आहे तो फीच सवलत घेतो आणि जो खरोखर बिचारा गरजेचा आहे तो कधी कधी राहून जातो. त्यामुळे तुम्ही लक्ष द्या, ज्या गोष्टी ठीक आहेत झाल्या झाल्या त्या सोडून आपल्याला पुढे जायचंय. तुम्ही आज एक वेगळी उमेद आणि एक वेगळी ईर्ष्या देण्याचं काम तुम्ही सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. तुम्ही माझ्या घरातल्या, तुमचा शेवटी हक्क माझ्यावर कायमस्वरूपी आहे, कुठल्याही कामात असो, इतर बाबतीत असो, सगळेच वडीलधारे आहेत तुमचे. मी नावं मुद्दाम घेतली नाही कारण अनेक जण जीवाभावाचे आहेत, एखाद्याचं नाव राहू शकतं. त्यामुळे आपण सगळे अशाच पद्धतीने एका कुटुंबासारखं राहूया. मी पुन्हा एकदा लाख लाख तुम्हाला शुभ धन्यवाद देईन की एक चांगल्या पद्धतीने आपण एक माझ्यापर्यंत आला. मलाही त्याच्यातून खूप आनंदाचा क्षण आहे, उत्साहाचा निर्माण होणारा क्षण आहे आणि ह्या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करू. निवडणूक येईल त्यावेळी वेगळ्या पद्धतीने बसू, काय असेल ते त्यावेळी बसू, पण सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्या प्रमुख वडीलधारी असतील, माझे तरुण मित्र असतील आणि सगळ्यात महत्त्वाच्या, आज पण असं कधी होत नव्हतं की महिला भगिनी कधी येऊन यायचे, दोन चार जण आले चाला विषय होता, पण तुम्ही सगळ्या भगिनी माझ्या आला, त्यामुळे माझी जबाबदारी प्रचंड ह्या सगळ्यामध्ये वाढले आणि ह्याचं जाणीव ठेवून मी काम करण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद नाही म्हणणार, मी ऋण व्यक्त करेन आपल्या सगळ्यांची आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करेन आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.